OnlineGuruji चॅनलमध्ये आपणा सर्वांचे स्वागत. आज आपण जवाहर नवोदय विद्यालय इयत्ता सहावी प्रवेशासाठी जी परीक्षा होणार आहे त्या संदर्भात माहिती घेणार आहोत. यावर्षी काही बदल झालेले आहेत, त्याचबरोबर कोणते कोणते कागदपत्र आवश्यक असतात याबद्दलची संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून घेणार आहोत. त्यामुळे सर्वांनी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पाहावा ही आपणास विनंती. सर्वप्रथम आपणास विद्यार्थ्याचा पासपोर्ट लागणार आहे, विद्यार्थ्याची सही, पालकाची सही हे सर्व आपल्याला 10 ते 100 KBमध्ये असणे आवश्यक आहे. तर सर्वात महत्त्वाचे म्हणजे विद्यार्थ्याचा आधार नंबर असणे आवश्यक आहे. तो आपणास रजिस्ट्रेशन करतेवेळी लागणार आहे. जर आधार नंबर नसेल तर आपणास वेगळी सुविधा उपलब्ध करून देण्यात आलेली आहे. त्यानंतर विद्यार्थ्याचे वय हे 1 मे 2014 ते 31 जुलै 2016 यामधील असावे. म्हणजे विद्यार्थी ह्या दोन्ही तारखेच्या मधीलच असणे आवश्यक आहे, अन्यथा तो पात्र होणार नाही, याची दक्षता सर्वांनी घ्यावी. त्याचबरोबर आपल्याला शाळेकडून काही माहिती घेणे गरजेचे आहे. फॉर्ममध्ये आपणास विद्यार्थ्याचा अपार ID आणि परमनंट एज्युकेशन नंबर टाकावा लागतो. तो आपल्याला शाळेकडून UDISE plus पोर्टलमध्ये असतो, तो भेटून जाईल. त्यामुळे सर्वांनी शाळेकडून हा नंबर घेणे आवश्यक आहे. जर आपण आरक्षणाच्या प्रवर्गात येत असू तर आपल्याला कास्ट सर्टिफिकेट अपलोड करणे गरजेचे आहे. त्याचबरोबर जे विद्यार्थी OBCमध्ये येतात त्यांना सेंटरचे OBC caste certificate असणे गरजेचे आहे. यापूर्वी कास्ट सर्टिफिकेट आपल्याला ॲडमिशनवेळी द्यावे लागायचे, पण आता आपल्याला फॉर्म भरतेवेळीच हे अपलोड करायचे आहे. त्यानंतर आपण पाहू शकता, ज्या विद्यार्थ्याकडे आधार कार्ड त्या जिल्ह्यातील नसेल तर त्या जिल्ह्यातील आपल्याला आधार कार्ड अपडेट करून घ्यायचे आहे. त्याचबरोबर जर नसेल तर आपण त्या जिल्ह्यातील शासकीय रहिवासी प्रमाणपत्र असणे आपल्याकडे आवश्यक आहे. जर तुम्ही हा बदल पाहू शकता, दरवर्षी आपल्याला या ठिकाणी मुख्याध्यापकाकडून सही शिक्का घेऊन एक फॉर्म अपलोड करायचा असतो. त्याऐवजी आपल्याला यावेळी विद्यार्थ्याचे कास्ट सर्टिफिकेट या ठिकाणी अपलोड करायला लागत आहे. त्यामुळे सर्वांकडे कास्ट सर्टिफिकेट असणे आवश्यक आहे. विशेष करून OBC विद्यार्थ्यांना सेंटरचे कास्ट सर्टिफिकेट असणे गरजेचे आहे व या कास्ट सर्टिफिकेटचा फोटो आपणास अपलोड करायचा आहे. त्या फोटोची साईज 50 KB ते 300 KB असणे गरजेचे आहे, अन्यथा तो फोटो अपलोड होणार नाही. त्यामुळं सर्वांनी ज्यांकडे कास्ट सर्टिफिकेट नाही त्यांनी कास्ट सर्टिफिकेट काढून घ्यावे व वेळेत आपल्याला अपलोड करता येणे आवश्यक आहे.
त्याबरोबर जे विद्यार्थी ग्रामीण आरक्षणाचा लाभ घेऊ इच्छितात त्यांच्यासाठी त्या विद्यार्थ्याचे शिक्षण तिसरी, चौथी व पाचवी हे ग्रामीण भागात होणे आवश्यक आहे, तरच त्या विद्यार्थ्याला रुरल आरक्षणाचा फायदा होऊ शकतो, अन्यथा तो विद्यार्थी ग्रामीण आरक्षणासाठी पात्र होणार नाही. अशाच नवनवीन माहितीसाठी आपण माझ्या चॅनलला फॉलो करावे, सबस्क्राईब करावे व व्हिडिओला लाईक करावे. धन्यवाद.